माडग्याळ गावामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, श्री महादेव मंदिर, श्री हनुमान मंदिर या पवित्र मंदिरामध्ये आपण नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि मला वाटतंय महादेवाच्या मंदिरात नारळ फुटल्याच्या नंतर आपल्याला कसली अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही. का वाटतंय कसं काय? माडग्याळ गावचे प्रमुख नेते मंडळी माननीय सोमन हाके साहेब, माननीय निकम बापू, माननीय लिंबाजी सावकार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सहकारी मित्र आणि तुम्ही सगळेजण या प्रचार फेरीसाठी उपस्थित आहात. जत तालुक्यातली काही महत्वाची गावं आहेत. जत नंतर उमदी, माडग्याळ, संख, बिळूर, डफळापूर, सेगाव, बनाळी ही मोठी गावं आहेत आपल्या तालुक्यातली. आणि माडग्याळ गाव हे सेंट्रल आहे, बरोबर ना? आता उमदीला MIDC दिली, तुम्ही म्हणाल आम्हाला काय आहे, बरोबर ना? सगळा अप्पर तहसीलदार झालेला आहे. तर आपण माडग्याळसाठी सुद्धा आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं सरकारी कार्यालय आणि एखादा चांगला प्रोजेक्ट नक्की आणू, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. फक्त जमीन तुम्ही उपलब्ध करून द्यायची, नाहीतर परत घोटाळा करता. कुठं आहे?
माडगाव तालुका व्हायला पाहिजे.
हा,
माडगाव तालुका व्हायला पाहिजे.
माडगाव तालुका व्हायला पाहिजे.
सेंटरला गाव आपलं माडगाव.
हे बघा, त्याची एक बैठक आपण माननीय महसूल मंत्री महोदयांसोबत लावली होती की जत तालुक्याचं त्रिविभाजन झालं पाहिजे आणि दांगट समिती सरकारनं गठीत केलेली आहे. या समितीकडे आपल्याला आचारसंहिता झाल्याच्या नंतर जायचं आहे. उमदी, संख, माडग्याळ आपण समन्वय साधून कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल त्याचा आपण विचार करू नक्की. परंतु एक चांगलं युनिट आपल्या गावामध्ये येईल याचा शब्द मी तुम्हाला देतोय. ते कुठलं युनिट, काय युनिट, ते 23 तारखेनंतर सांगतो. बरोबर? त्यामुळं गावातली खंडोबाच्या मंदिराच्या समोरचा सभा मंडप, काही अंतर्गत रस्ते आहेत, काही शेताला जाणारे रस्ते आहेत, अशी कामं मला गावातनं सुचवलेली आहेत. सदाशिव माळी साहेब सावकार पण इथं आहेत. बरीच मंडळी आहेत की ज्यांची नावं घेणं अपेक्षित आहे. आणि माडग्याळ मेंढी आपली आता देशभर फेमस आहे आणि त्याचं एक माडग्याळ मेंढी पैदास केंद्र, संशोधन केंद्र माडग्याळमध्ये झालं पाहिजे, ही आपल्या सगळ्या लोकांची भावना आहे. आणि जे पशुसंवर्धन खात्याचे मंत्री होतील त्यांच्याकडे आपण आपल्या सरकारचा शपथविधी झाल्याच्या नंतर आपण एक बैठक लावू. तुम्ही सगळे माडग्याळ गावातील प्रमुख मंडळी, हाके सर पण आहे तिथं, एक एक माणूस दिसायला लागला तर नाराज होऊ नका कुणी नाव राहिलं म्हणून. तर आपण एक बैठक लावू माडग्याळ मेंढीच्या संशोधन केंद्राच्या बाबतीमध्ये, ते आपल्या इथं झालं पाहिजे, झालं पाहिजे ना. माडग्याळ मेंढीवरनं तर इतकं गाव फेमस झालंय. आमच्याकडे पण एक 20-30 मेंढ्या आहेत माडग्याळ. तुम्ही आमच्या घरी आला तर तुमच्या लक्षात येईल, एकदम जातीवंत मेंढ्या आहेत, 1 लाख 1.5 लाख रुपये किमतीच्या. आता काय काय मेंढ्याकडे याच्यापेक्षा जास्त किमतीच्या मेंढ्या आहेत, पण आपल्या कॅपॅसिटीनुसार ते आपल्याकडे आहेत. त्यामुळं माडग्याळ मेंढीचं एक पैदास केंद्र आपण इथं निर्माण करू. तुम्ही सगळ्या लोकांना विनंती करा, माडग्याळ गाव मोठा आहे, एक एक मत मला महत्वाचं आहे. मला पाडायसाठी काही मतं इकडं तिकडं विभागणी करण्यासाठी सांगतायत, त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, त्यातून आउटपुट काय निघणार आहे? माझ्या विरोधामध्ये मतं देऊन पुढच्या लोकांकडे काही व्हिजन आहे का? फक्त मला शिव्या देणं याच्यापेक्षा दुसरं व्हिजन आहे का कुठलं? भूमिपुत्र पाहिजे. आणि मी कुठून आलोय? मी पण sangli जिल्ह्यातला आहे. मी या भागासाठी काम केलंय, या भागातल्या लोकांनी आग्रह केला म्हणून मी इथं आलोय. मी काही उगाच आलोय अशातला भाग नाही. या तालुक्यातील अनेक नेते मंडळी 6 महिन्यापासून माझ्याकडं म्हणत होते की तुम्ही इथं उभा राहिलं पाहिजे. एका दिवसात काही उमेदवारी इथं झालेली नाही. या तालुक्यातली अनेक गावं वन साइड आपल्या बाजूला आहेत. माडगावमध्ये आपल्याला मतदान किती नंबरचं मिळेल? किती? आणि ते जास्त फरकानं कसं मिळेल याची तुम्ही काळजी घ्या. जेवढं लीड तुम्ही मला द्याल त्या लीडनं मी निधी गावात देणार. तुम्ही कुठलंही काम सांगा. मी परवा पाणी सोडायला तिकडे गेलतो पलीकडं, येताना मला परीट वस्तीवरची लोक म्हटली की आमच्या इथं पूल नाही. परीट वस्तीचं कोण कोण आहे इथं? तिथं जाता येते का? माळी वस्तीवर जाता येत नाही. आणि कुठे? धुमाळ वस्ती, धुमाळे वस्तीवरती परीट वस्तीला पण वाट नाही, बरोबर? त्यांची अडचण आहे, ती पण माझ्या कानावरती आली. तुम्हाला डिसेंबरमध्ये तुमचा विषय मिटवून देतो. धुमाळ वस्तीला मी पुलासाठी पैसे दिलेले आहेत, निधी दिलेला आहे, वर्क ऑर्डर आहे, काम चालू होईल. म्हणजे तुम्ही मला भेटायची पण आवश्यकता नाही. मला प्रश्न कळाला की मी त्याचं उत्तर शोधत असतो. मग तुम्ही कुठला आहे, तुम्ही कुठल्या जातीचा आहे, तुम्ही कुठल्या विचारचा आहे, याच्याशी मला देणं घेणं नाही. तुम्ही माडगावचा आहे ना, बास. मग तो उद्या मला मत न देणारा माणूस जरी माझ्याकडे आला आणि माझं असं असं काम आहे म्हटला तर मी त्याचं काम करणार, बरोबर ना?
तर तुम्ही परत म्हणणार मतं दिली आणि त्याचं कसं काय काम केलं. शेवटी काय आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक 20 तारखेला संध्याकाळी संपून गेली का आपल्या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत आपल्याला काम करायचं आहे, त्यासाठी संघर्ष करू आपण वर सरकार बरोबर. आपलं जरी सरकार असलं तरी आपल्याला संघर्ष करायची वेळ आली तरी मी करेन जत तालुक्यासाठी, इथल्या लोकांच्यासाठी, इथल्या प्रश्नांच्यासाठी. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. गावात जास्तीत जास्त
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.